तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Aayushyamay या चॅनलवर. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की आपण चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून वाईट गोष्टींवरच लक्ष केंद्रित का करतो? आपल्याला कळतं की एका शांत सुव्यवस्थित जीवनासाठी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणं महत्त्वाचं आहे. निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करून जे चांगलं चाललंय त्यात लक्ष घालायला पाहिजे. हे सगळं आपल्याला कळतं, पण तरीही आपण ते नाही करत. असं का होतं? का आपण चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून वाईट गोष्टींकडेच लक्ष देतो? एका चांगल्या परिस्थितीत असताना आनंदी राहणं सोडून चिंता करत निगेटिव्हच कारणं का शोधत राहतो? आपल्याला समजत नाही आपण असं का करतो. सगळ्यांनाच जीवनात आनंदी राहायचं आहे, पण का हमेशा खुश राहणं शक्य होत नाही हेही कुणालाच कळत नाही. तुम्हाला जर याविषयी जाणून घ्यायचं असेल आणि तुम्हालाही असे प्रश्न पडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की यामागे काही सायंटिफिक कारणे आहेत का आणि ती काय काय आहेत. वैज्ञानिकांचा शोध असा सांगतो की आपला मेंदूच असा स्ट्रक्चर्ड झाला आहे की ज्यामुळे आपण निगेटिव्ह गोष्टींचा जास्त विचार करतो. वैज्ञानिक शोध असं सांगतो की मानवाच्या विकासाच्या फेजमध्ये जेव्हा तो विकासाच्या पहिल्या टप्प्यात होता, जेव्हा मानवाची उत्क्रांती झाली तेव्हा त्याचा मेंदू असा तयार होत गेला, सकारात्मक अनुभवांपेक्षा नकारात्मक अनुभवांतूनच जास्त शिकायला मिळालं. हजारो वर्षांपूर्वी मानवाचं जीवन खूप धोक्याचं होतं. म्हणजे आपल्या पूर्वजांना असंच म्हणूयात ना आपण. त्यांना शिकारी प्राणी, विषारी वनस्पती, विरोधी प्रतिस्पर्धी गट यांसारखे धोके ओळखून त्यावर लगेच रिॲक्ट करणं खूप आवश्यक होतं. जगण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी ते धोके ओळखून त्यांना टाळणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि या सर्व गोष्टी शिकण्याची क्षमता ही नकारात्मक अनुभवातूनच त्यांच्यात डेव्हलप झाली. उदाहरणार्थ, एखादं फळ खाल्ल्यानं जर ते आजारी पडले तर पुन्हा ते फळ खाण्याची शक्यता कमी होते. अशाच अनुभवामुळे नकारात्मक गोष्टी लक्षात ठेवण्याची आणि त्यावर प्रक्रिया करण्याची आपल्या मेंदूची क्षमता अधिक विकसित होत गेली. आता दुसरं कारण आहे अमिगडालाचा रोल. अमिगडाला ही आपल्या मेंदूतील एक लहान बदामाच्या आकाराची रचना आहे. हा भाग आपल्या भावनांवर, विशेषतः भीती आणि चिंता या भावनांवर प्रक्रिया करतो आणि आपल्या नकारात्मक उत्तेजना जसे की भीती, चिंता, राग या अमिगडालामध्ये तीव्र प्रतिक्रिया निर्माण करतात. याचा अर्थ नकारात्मक माहितीवर मेंदू अधिक जलद आणि मजबूतपणे प्रक्रिया करतो. काही वैज्ञानिकांचं मत असं आहे की नकारात्मक उत्तेजनांमध्ये सकारात्मक उत्तेजनांपेक्षा अधिक इन्फॉर्मेशन व्हॅल्यू असते. धोक्याची माहिती जास्त महत्त्वाची मानली जाते कारण ती थेट आपल्या सुरक्षिततेशी संबंधित असते. त्यामुळे नकारात्मक गोष्टींकडे जास्त लक्ष दिले जाते. आपल्याला आपलं नुकसान नको असतं. आपल्याला काहीतरी गमावण्याची भीती काहीतरी मिळवण्याच्या आनंदापेक्षा जास्त असते. जसे की आपल्याला जर पाचशे रुपये मिळाले तर आपण थोड्या वेळासाठी खुश होतो आणि नंतर विसरून जातो.
पण जर आपले पाचशे रुपये हरवले तर आपण शोधू शोधू परेशान होतो, कुठे असतील कुठे असतील विचार करत राहतो, आपल्याला करमत नाही, भाकर गोड लागत नाही. म्हणजे बघा ना, याचा अर्थ आपण निगेटिव्ह इमोशन्सवर जास्त रिॲक्ट करतो. आणि आयुष्यात अशाच रोज घडत असलेल्या लहान सहान निगेटिव्ह गोष्टींकडे आपला मेंदू खूप पटकन लक्ष केंद्रित करतो आणि ते अधिक स्पष्टपणे लक्षात ठेवतो. याचमुळे आपण कौतुकापेक्षा टीका जास्त लक्षात ठेवतो आणि अनेक चांगल्या अनुभवांपेक्षा एक वाईट अनुभवावर जास्त विचार करतो. चौथं वैज्ञानिक मत असं आहे की नकारात्मक घटनांमुळे शरीरात फाईट ऑर फ्लाईट यासारखे रिस्पॉन्स ट्रिगर होतात, ज्यामुळे अधिक ऊर्जा वापरली जाते आणि त्या आठवणी अधिक पक्क्या होतात, ज्यामुळे त्या विसरणं कठीण होतं आणि आपण त्याच गोष्टींबद्दल विचार करत राहतो, करत राहतो, करत राहतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे हे जे आपलं निगेटिव्ह गोष्टींवर विचार करणं आहे ना, हा आपल्यातला निगेटिव्ह बायस आहे आणि हा आपल्या मेंदूचा एक नैसर्गिक भाग आहे. तो उत्क्रांतीवादीदृष्ट्या विकसित झालेला गुणधर्म आहे जो आपल्याला धोक्यातून वाचवण्यासाठी आणि नकारात्मक अनुभवांतून शिकण्यासाठी मदत करतो. पण आजच्या या आधुनिक जगात इतके धोके नाही आहे जेवढे पूर्वीच्यांना होते. त्यामुळे निगेटिव्हिटी बायसचा यूज ज्या गोष्टींवर लागू होतो त्याच गोष्टी राहिल्या नाही. पण आपला मेंदू तसंच काम करत असल्यामुळे आपण चिंता करत बसायला प्रॉब्लेम्स क्रिएट करत राहतो आणि आपल्या मनस्थितीवर आणि दृष्टिकोनावर नकारात्मक परिणाम होतोय, कारण आपण चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून वाईट गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करतो.